शुर्पणखाचे पती कोण होते? रावणाने त्यांना का मारले? रावणाची बहीण शूर्पणखाने पंचवटीमध्ये भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यासमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला होता आणि माता सीतेला मारण्याचा प्रयत्न केला होता. लक्ष्मणने शूर्पणखाचे नाक सुद्धा कापले होते. या गोष्टीचा बदला घेण्यासाठी रावणाने माता सीतेचे हरण केले. तसेच शूर्पणखाचे नाक कापल्यामुळे हे क्षेत्र नाशिक नावाने प्रसिद्ध झाले. तसे तर सगळेच रावणाची बहीण शूर्पणखाला ओळखतात, पण तुम्हाला शुर्पणखाचे पती कोण होते माहीत आहे का? रावण संहितेनुसार शूर्पणखा जी रावणाची सख्खी बहीण होती, तिच्या पतीला स्वतः रावणाने मारले होते. एके वेळची गोष्ट आहे, जेव्हा रावण वरुण देवांना शोधत शोधत जात होते तेव्हा वाटेत एका नगरात ते थांबले, जिथे कालकेय नावाचे दानव राहत होते. तिथे पोहोचल्यानंतर राक्षसराज रावणने त्या दानवांना मारले. रावणाने त्याच्या तलवारीने प्रहार करून शूर्पणखाचे पती महाबलवान विद्युज्जिव्हा नावाच्या दानवाला मारले, कारण तो दानव युद्धक्षेत्रामध्ये रावणाला मारणार होता. जेव्हा रावण त्याच्या लंकापुरीला परत येणार होता, शूर्पणखाने त्याला रस्त्यात थांबवून ती रस्त्यात जोरात पडली. तेव्हा रावणाने तिला आधार देऊन उठवले आणि सांत्वना करत म्हणाला, काय झालं, तू अशी असहाय्य होऊन का पडली आहे? तेव्हा शूर्पणखाने डोळ्यात अश्रू आणून म्हटले, हे राजन, तू बलवान आहे. तू बलपूर्वक मला विधवा बनवले. कालकेयाच्या वधाबरोबरच माझ्या पतीचे प्राण घेतले, त्यांना युद्धामध्ये मारले. रावण म्हणाला, जेव्हा मी युद्धक्षेत्रामध्ये असतो मला आपले आणि परके यांचे भान राहत नाही. रावण आणि शूर्पणखामध्ये बराच वेळ वादविवाद होत राहिला. शेवटी रावणाने तिला सांत्वना देत हर आणि भूषण या दोन व्यक्तींबरोबर, जे रावणाचे मावस भाऊ होते, त्यांच्याबरोबर सेवक देऊन दंडकारण्यामध्ये राहण्यास सांगितले. ही होती शूर्पणखाची कहाणी. रामायणामध्ये रावणाच्या वधानंतर शूर्पणखा कुठे गेली? रामायण तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले आणि ऐकलेले असेलच, पण एक प्रश्न जो लोकांच्या मनामध्ये सारखा सारखा येतो की रावणाच्या वधानंतर रावणाची बहीण शूर्पणखाचे काय झाले, कुठे गेली शूर्पणखा? याचे रहस्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. जसे की तुम्हाला माहीतच आहे की रामायणामध्ये सगळ्या राक्षसांचा वध झाला होता, पण रावणाची बहीण शूर्पणखाचा वध झाला नव्हता. रावणाच्या वधानंतर विभीषणला लंकेचा राजा बनवले गेले, पण शूर्पणखाचा वध झाला नव्हता. तिचे हात आणि कान कापून तिला सोडून दिले होते. या घटनेशिवाय शूर्पणखाचा उल्लेख कुठेही मिळत नाही.
तुम्हाला ही घटना तर लक्षातच असेलच की भगवान श्रीराम यांच्या वनवासादरम्यान शूर्पणखा त्यांच्याजवळ जाते आणि भगवान श्रीरामांकडे विवाहाचा प्रस्ताव ठेवते. भगवान श्रीरामांचे लग्न झालेले होते, त्यामुळे त्यांनी शूर्पणखाचा प्रस्ताव नाकारला होता. तुम्हाला हेही आठवत असेल की विवाहाचा प्रस्ताव अस्वीकार झाल्यानंतर शूर्पणखाने माता सीतेवर हल्ला केला होता आणि त्यावर तिथे उपस्थित असलेल्या लक्ष्मणने शूर्पणखाचे नाक आणि कान कापले होते. नाक आणि कान कापल्यानंतर शूर्पणखा तिच्या चेहऱ्याला कपड्याने गुंडाळून ठेवत असे. तर रामायणामध्ये रावणाच्या मृत्यूनंतर त्यांची बहीण शूर्पणखा दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्याजवळ गेली होती आणि जंगलामध्ये त्यांच्या आश्रमामध्ये राहू लागली. राक्षसांचा वंश समाप्त होऊ नये यासाठी शुक्राचार्य यांनी भगवान शिव यांची घोर तपश्चर्या केली होती. शुक्राचार्यांच्या तपश्चर्येने भगवान शिव खूप प्रसन्न झाले होते आणि त्यांनी वरदान स्वरूपामध्ये त्यांचे स्वरूप शिवलिंग शुक्राचार्यांना दिले होते. शिवलिंग देऊन भगवान शिव शुक्राचार्यांना म्हणाले, ज्या दिवशी कोणी वैष्णव यावर गंगाजल अर्पण करेल त्या दिवशी राक्षसांचा सर्वनाश होईल. शुक्राचार्यांनी शिवलिंगाला वैष्णव म्हणजेच दूर वाळवंटामध्ये स्थापन केले. आज ती जागा अरब देशामध्ये काबाच्या नावाने प्रसिद्ध आहे. आणि शूर्पणखा जी नाक आणि कान कापल्यामुळे तिचा चेहरा झाकून ठेवत असे, तिने तिचं उरलेलं आयुष्य तिथेच व्यतीत केलं आणि तिची परंपरा तिच्या मुलांनी पूर्णपणे निभावली आणि आजही ती परंपरा निभावली जाते. शूर्पणखाचे वंशज कालांतराने अब्राहिक धर्माचे अनुयायी झाले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.